मित्रांनो, Turning Points Day to Day या चालू घडामोडी व्हिडिओ सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. 10 ऑगस्ट या दिवसाचे करंट अफेअर्स आपण पाहणार आहोत. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा चालू असून त्यामध्ये अमन सेहरावतने पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये 57 किलो वजनी गटामध्ये कांस्य पदक जिंकलेलं आहे. आणि हे ऑलिम्पिकचं जर सिक्वेन्सनं पाहाल तर तुम्ही सहावं पदक आहे. मनु भाकरनं पहिलं पदक ऑलिम्पिकमधलं जिंकून दिलं होतं. त्यानंतर स्वप्नील कुसळे, सरबजोत सिंग, बरोबर. त्यानंतर हे चार झाले. मनु भाकर ही असं कोण आहे? मनु भाकर अशी आहे की ती एकाच ऑलिम्पिकमध्ये दोन पदकं जिंकलेले आहे. पुढे पाहू, त्यानंतर हॉकीमध्ये देखील कांस्य पदक जिंकलेलं आहे. 2008पासून सलग 5 ऑलिम्पिकमध्ये कुस्तीमध्ये पदके भारताने जिंकलेली आहेत. हॉकीनंतर भारताची सर्वाधिक 8 ऑलिम्पिक पदकं ही कुस्तीतून मिळालेले आहे, हे पण लक्षात ठेवा. ऑलिम्पिकच्या इतिहासात प्रथमच 1952मध्ये के. डी. जाधवने, म्हणजे खासाबा जाधव यांनी भारतासाठी कुस्तीमध्ये कांस्य पदक जिंकले. यानंतर 56 वर्षे भारताला कुस्तीमध्ये पदक मिळाले नाही. त्यानंतर सुशील कुमारनं 2008मध्ये जे जिंकून दिलं, त्यानंतर प्रत्येक ऑलिम्पिकमध्ये आपण काय जिंकत आहोत? पदक कोणतं ना कोणतं जिंकत आहोत. पुढे राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमांतर्गत केंद्र सरकारने कोणत्या वर्षापर्यंत कुष्ठरोगाचे प्रमाण शून्य करण्याचे ध्येय ठेवलेले आहे? महत्त्वाचा आहे, कधी ना कधी प्रश्न येणार आहे. ते 2027 साली. त्यानंतर पॅरिस ऑलिम्पिक समारोप सोहळ्यासाठी पुरुष ध्वजवाहक कोण असणार आहे? तर PR Sreejesh. बघा, हॉकी संघानं कांस्य पदक जिंकलेलं आहे आणि हॉकीचे हे गोलरक्षक आहेत आणि त्यांचं खूप मोठं योगदान आहे कांस्य पदक जिंकण्यामध्ये. सोबत त्यांनी ही निवृत्ती देखील जाहीर केलेली आहे, म्हणजे आता ते पुढे खेळणार नाहीत. पॅरिस ऑलिम्पिक समारोप सोहळ्यासाठी महिला ध्वजवाहक मनु भाकर आहे. तिने दोन पदकं जिंकलेले आहेत, कांस्य पदकच जिंकले आहेत दोन्ही पण. महाराष्ट्रातील जनतेला तीर्थदर्शन घडवण्यासाठी राज्य शासनाने मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू केलेली आहे. वक्फ जे आहे, वक्फ दुरुस्ती या विधेयकावर चर्चा करण्यासाठी ओम बिर्ला यांनी एक संयुक्त समिती स्थापन केलेली आहे. ती 31 सदस्य असून ते 11 सदस्य आहेत त्यामध्ये लोकसभेचे, तर 10 सदस्य राज्यसभेचे आहेत. 4 हे महाराष्ट्रातील खासदार त्यामध्ये आहेत. पुढे आहे, पाकिस्तानचा पहिला वैयक्तिक ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता खेळाडू कोण आहे? अर्शद नदीम. यानं रेकॉर्ड केलेला आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये 92.97 मीटर एवढं फेकलेलं आहे भालाफेक. आणि त्याच ह्याच्यामध्ये रौप्य पदक कोणाला मिळालं आहे? नीरज चोप्रा याला मिळालं आहे. आणि तो एक भारताचा गोल्डन बॉय म्हणून ओळखला जातो, कारण मागच्या ऑलिम्पिकमध्ये ना भालाफेकमध्ये सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. ओके. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना लक्षात घ्या, यालाच लाडका भाऊ योजना असं म्हणत आहेत. वयोगट जे 18 ते 35 वयोगट असून योजनेचं स्वरूप आहे 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा 6,000 रुपये देण्यात येणार आहे आणि पदविका अर्थात डिप्लोमा ITI झालेल्या पोरांना दरमहा 8,000 रुपये आणि पदवी व पदव्युत्तर पदवीधारकांना दरमहा 10,000 रुपये मानधन देण्यात येणार आहे. मित्रांनो, आजच्या ह्या करंट अफेअर्स आहेत आणि ह्या PDF तुम्हाला पाहिजे असतील तर TURNING POINTS ॲपवर तुम्हाला ते मिळून जातील. ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, परंतु तुम्ही प्ले स्टोअरला TURNING POINTS जरी ॲपवर क्लिक केलं तरी ते तुम्हाला मिळून जाईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.